गेले पाच दिवसापासून उपचार घेणारे माजी क्रिकेट.
हे तुम्ही शूट करा.
कोणी नव्हतं.
मग
आलोच चालत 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 आणि नंतर मग बायको बायको हा, त्याच्यानंतर बायको आणि मुलगा उ- उचललं मला त्यांनी.
हो, म्हणजे अंधारी आली डोळ्याखाली. फिर बाद में मैडम ने फोन किया मुझे तो साथी आहे.
या.
हा? पण सेंचुरी हा क्रिसमसच्या दिवशी प्रॉमिस करायचं, सेंचुरी मारायची आपल्याला, एकच सिंगल सेंचुरी, आपल्याला डबल नको.
नक्की मारलं. पहिल्या बॉलला, पहिल्या बॉलला षटकार मारले.
हा हा आयुष्याची सेंचुरी रे बाबा, आयुष्याची सेंचुरी.
आयुष्य नक्की नक्की नक्की.
हा ठीक आहे, ऑल the बेस्ट. आणि मी तुझ्यासोबत आहे, एकनाथ शिंदे साहेब तुझ्यासोबत आहे.
Thank you,
Okay, thank you.
thank you so much.
चल
मी एवढं सांगेन की त्या लोकांनी
सर,
खूप खूप मेहनत घेतली मला इथे आणलं आणि त्याच्यानंतर जे जे फॅसिलिटीज मिळाले मला ते त्यांच्यामुळे झाले आणि हे सगळे.
मेरी क्रिसमस सर.
इथल्या आमच्या पक्षाचे.
मी एवढा
चल आता तू आराम कर. हाँ, तो अभी शाम को तो धनंजय जी और भैया जा रहे हैं, हाँ? तो जो भी है फॉर्मेलिटीज करो और ये डॉक्टर पॉल का नंबर. काय म्हणतोस
कसे आहात तुम्ही?
तू? कसा आहेस?
एकदम मजेत.
अरे ये.
एकदम फिट व्हायचं हा ना?
हा, भेटून आलो. हा, मला इथे आणलं या लोकांनी, मला इथे घेऊन आले. मी पडलो होतो तिथे बँड्राला.
हो, मी सांगितलं तू माझा किती जुना मित्र आहेस ते.
अरे बापरे.
ये जब इसकी शादी होगी ना तभी हनीमून के लिए मेरे येऊर के फार्म पे आया था.
हा, येऊर
कितवा वर्ष होतं ते?
First second year.
कधी लग्न झालं होतं तुझं?
हा, ninety three
Ninety four ninety five.
ninety five.
कितना साल हो गया देखो, तीस थर्टी इयर्स.
बाप, कसे तुम्ही?
एकदम मस्त. आता आम्ही असं ठरवलंय, तुझी सगळी जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून दे.
काय करू सांग?
आता शिंदे साहेबांनी मला पाठवलंय.
अच्छा,
हा, त्यांनी तुला तर मदत आता काल आमचे मंगेशजी आले होते ना,
थोडा तिकडे
हा,
हा हम्म आणि आता आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी, तुला जगवायचं शंभर वर्ष.
काय करू मी सांग? तो तिकडनं टी व्ही नाही.
शंभर वर्ष.
हम्म बरोबर की नाही?
नक्की नक्की.
तर तू सगळं काही ट्रीटमेंट, हे पण आपले मित्रच आहेत. आमची वानर सेना म्हणून एक, मी त्याचा सदस्य आहे.
मित्र हो, वानर मी इथे. अरे वा, आणि मी जॉईन करतोय सर, खरं सांगतोय, जॉईन करतोय.
सदस्य सदस्य
हा, तर काय झालंय जॉईन म्हणजे आता तू आधी बरा हो रे बाबा, नंतर सगळं जॉईन करू.
हो.
काय झालंय, त्या वानर सेनेच्या माध्यमातून जे वानर सेनेचे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशचे आणि मोठे अधिकारी आहेत, तर त्यांचे कार्यक्रम सगळीकडे होत असतात आणि ते काय करतात, असं मेडिकली जी जी काही मदत करायची असतात ना, ते आव्हान करतात लोकांना.
अच्छा अच्छा, करतो.
आव्हान केल्यानंतर मग लोक फंड्स देतात. आता तुला जेव्हा आव्हान केलं होतं ना दोन महिन्यापूर्वी, तुझं पर्सनल अकाउंटमध्ये वगैरे पैसे गेलेले आहेत ऑलरेडी.
नक्की. हां, दोन मिनिट. अच्छा, बरोबर.
हां, आणि अजूनही काही कलेक्शन, वो कलेक्शन दिया क्या?
आज शाम को आने आज शाम को आ रहे हैं अजित भैया और धनंजय सिंह.
हां, तर अजूनही कलेक्शन झालेलं आहे. धनंजय सिंग आणि अजित भैया म्हणून येतील, ते अजून तुला कॅश देतील. पण ते पैसे आता तू असे घालवू नकोस.
अच्छा. नाही नाही नाही, डायरेक्ट बायकोच्या अकाउंटमध्ये.
नाही, मी काय सांगितलं त्यांना, एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची, म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही.
ना. अच्छा, ट्राय. हो.
आणि डोक्याला जरा शांत ठेव, सगळ्यांशी भांडण करू नकोस.
शांत. नाही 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 नाही.
आता वय झालेलं आहे आपलं, शांतपणे आयुष्य जगायचं.
हो हो. आता कोचिंग करायची, शांत कोचिंग करणार.
तुला आता एकदम मस्त मैदानात आणू, रस्त्यावर नाही, मैदानात.
नक्की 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 सर.
हां, आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे, लॉंग लाईफ, जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब तुझ्या बरोबर आहेत.
हो. Long life.
काही टेन्शन घ्यायचं नाही.
Thank you, thank you.
आता हे डॉक्टर पॉलला मी घेऊन आलो आहे, या इकडे. आपण दोन हॉस्पिटल केलेले आहेत हं, माझ्या आईच्या नावानं.
अच्छा. अच्छा,
तर हे आता ह्यांना मी सांगितलंय की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल, आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार.
हम्म. अच्छा.
तुझं लिव्हर बिव्हर, आता तुझं लिव्हर एकदम फ्रेश असणार ना?
हा, फ्रेशच आहे, फ्रेश आहे.
लिव्हरला तू त्रासच दिला नाही ना आयुष्यात काय?
मी काय ते दारू नाही, नाही, मी दारू बंद केली, सहा महिने झाले.
आता किती, अरे हो, सहा महिने झाले, पण त्याच्या अगोदर किती वर्ष?
हा, तिथे तिथे अगोदर ते ऑस्ट्रेलियामध्ये होतो.
हम्म हा, तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडीमध्ये जे जे तुला गरजा असतील शरीरामध्ये, हां, हे सगळे हे डॉक्टर पॉल आता सगळे रिपोर्ट घेणार,
हो. नक्की नक्की नक्की. अँड because मैं मेरे मेन थिंग, मेरी बीवी अँड्रिया अँड्रिया कांबळी, ती बघते सर माझी सगळं.
सगळं बघताय. आणि भांडण किती करतोस तिच्याबरोबर मग?
नाही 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 करायचो, नाही करायचो, नाही सर.
आता नाही करत, आधी किती करायचं? आधी करायचंच थोडं थोडं, जाऊ दे, पण आता सोडून दे.
अच्छा.
आता जे असेल ते शांतपणे सगळं. आता तू काही काळजी करायची नाही, मस्तपैकी एन्जॉय करायचं लाईफ.
या. नक्की
हां, आणि सगळं काही तुला सुविधा वगैरे सगळे आम्ही देऊ. हां, मला Eknath Shinde साहेबांनी खास तुला भेटायला पाठवलं.
नक्की, thank you. नक्की.
मी सांगितलं माझा फक्त तो तीस वर्ष जुना मित्र आहे.
अच्छा. <laughs>
सगळ्या जुन्या आठवणी वगैरे सांगितलं मी. हां,
तो तुमच्या फार्म हाऊस में लेके गए तुम्हें.
फोटो तर काढू द्या आम्हाला, महत्वाचा फोटो आहे.
सारखा मागे.
आला तर विनोद कांबळीला भेटू दे.
हे जय Maharashtra बूम खाली करेल ना जरा.
थांब जरा.
नंतर कर ना, थांब ना दोन मिनिटं.
थोरात साहेब, थोरात साहेब,
तुझा बूम कशाला पाहिजे? अरे कोण आहे मोबाईल?
ए पाटील थोडा.
साहेब इकडे.
साहेब इकडे, साहेब साहेब इकडे. मूर्ती मूर्ती साहेब इकडे. बुके थोडा राजेश अंकेश.
काय होतं, अटल बिहारी वाजपेयी तर आमच्या सगळ्यांचे आयडॉल होते. आजही अटल बिहारींचं भाषण आणि त्यांच्या भाषणाच्या सीडीज अनेक आम्ही ऐकतो आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त अटल बिहारीचा त्यांचा वारसा जो आहे जपलेला आहे भारतीय जनता पक्षानं, त्याची दखल घेत आम्ही भविष्यामध्ये मार्गक्रमण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा प्रयत्न करतो. मी मना मनापासून असे महान नेतृत्व ह्या देशाला लाभलेले आहे, त्याचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच.
चर्चा सुरू आहे फ्लॅट आणि बंगल्यावर.
बंगल्याने दालना वाटपावरून
तुम्ही देखील नाराज
मी कालच ह्या संदर्भात बोललो होतो. नाराजीचं काहीतरी कारण तर असायला हवं. पहिलं म्हणजे बघा, सर्वसामान्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकनाथ शिंदे साहेबांनी आज ह्या राज्याचा कॅबिनेट मंत्री बनवला. कॅबिनेट मंत्री बनवल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ह्या मंत्रिमंडळामध्ये चौथ्या माळ्यावर तीन तीन दालनं मला मिळाली. त्या दालनाचा काल मी ताबाही घेतला आणि त्या ठिकाणी पत्रकार परिषद आणि बैठकही घेतली सगळ्या अधिकाऱ्यांची. त्यामुळे हे महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर मला असं वाटतं की नाराजीचं काही कारण असायला नव्हतं आणि अशा गोष्टींवरनं नाराजी न बाळगता जी जबाबदारी पक्षानं तुमच्यावर दिलेली आहे, राज्याची अति महत्त्वाची जबाबदारी जी परिवहन खात्याची ती माझ्यावर दिलेली आहे, त्यामुळे नाराजीचं वगैरे काही कारण न, उलट मी आनंदी आहे. मी तर असं म्हणेल की मला तीन तीन दालनं दिली आहे, त्याच्यापैकी एखादं दालन जर अजून दुसऱ्या कोणाला हवं असेल तर त्याच्या माझी त्यालाही तयारी आहे.
सर, लाडक्या बहिणीच्या खात्यात आता पुन्हा पैसे येणार आहे. पाहायला गेलं तर आता
सुरुवात झालेली आहे, कालपासून सुरुवात झालेली आहे. पहिला हप्ता चालू झालेला आहे आणि पुढल्या ह्या डिसेंबर एंडपर्यंत बरेच काही हप्ते हे लाडक्या बहिणींना मिळेल. ज्या बहिणींच्या आशीर्वादानं हे सरकार आलेलं आहे, महायुतीचं एवढं दोनशे सदतीस आमदारांचं पाठबळ ह्या लाडक्या बहिणींना जर आम्हाला दिलं असेल तर लाडक्या बहिणींना हे सरकार नाराज कधीही करणार नाही. किंबहुना आमच्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, देवे आता देवेंद्र फडणवीसांनी, अजितदादांनी कबूल केल्याप्रमाणे त्यांच्या रकमेमध्ये वाढ करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
सर, लाडके भावांना दारोडे करू नका असं संजय राऊत म्हणतात का? तर वित्त आता महसूलमध्ये जे आहेत ते परवाने वाढणार आहेत, त्यामुळे महसूल देखील वाढणार आहे.
नाही, त्या बाबतीत मला काय कल्पना नाही आहे ते काय म्हणाले याचा. चांगले दिवस आहेत, महायुतीचं सरकार चांगलं काम करत आहे, लाडक्या बहिणी खुश आहेत. हे राज्य अतिशय गतिमानतेनं पुढे नेण्याचा प्रयत्न जर हे सरकार करत असेल तर रोजच्या रोज काहीतरी वाईट बोलायलाच पाहिजे असं काही नाही. चांगलंही कधीतरी संजय राऊतांच्या तोंडून ऐकायची सवय आम्हाला पण व्हायला हवी.
सर, बीएसटी आणि एसटी महामंडळामध्ये काय कशा प्रकारचा आता बदल होणार आहे? पाहायला गेलं तर आता नवीन बदल तुम्ही घडवणार आहे असं
नवीन तर भरपूर बदल घडवायचे आहेत.
त्या- ती- तीन दिवसापूर्वी मी ठाण्याच्या एस टी आगाराची पाहणी केली होती, कारण घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला होतं. स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं स्वच्छता मोहीम एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये चालू केली होती. ती स्वच्छता मोहीम थंडावलेली असं मला चित्र दिसलं. आता मी कुठल्या अधिकाऱ्यांना सांगून जाणार नाही. आता मी उद्या तीन बस आगारांच्या भेटी घेणार आहे, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांना सांगितलं नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून Maharashtra तील आमच्या त्या सगळ्या बस आगार प्रमुखांना कळलं पाहिजे की हे प- परिवहन मंत्री कुठल्या आगारात देणार आहे. कारण आपण जर अधिकाऱ्यांना आधी सांगितलं आणि आगाराची पाहणी करायला गेलो तर ते आपण जाईपर्यंत एकदम मस्त स्वच्छ टापटीप प्रशांत गृहामध्ये पाणी, गरम पाणी, थंड पाणी सगळं मिळतं. मंत्री गेल्यानंतर परत येरे माझ्या मागल्या. त्यामुळे न सांगता त्या ठिकाणी गेलं आणि प्रत्येकाची जर चांगलं अ, सुविधा जर सर्वसामान्य प्रवाशांना किंवा एस टी कामगारांना नसेल तर त्यांची खरडपट्टी काढणार. मी आता शहरी भागातून सुरुवात करतोय, पण ग्रामीण भागापर्यंत सुद्धा सगळ्या बस आगाराची पाहणी मी करणार आहे.
बँगलोरच्या धर्तीवर बँगलोरच्या धर्तीवरती कशा प्रकारचा प्रोजेक्ट इकडे आणणार आहे?
बघा, अ, पूर्ण अ, पाश्चात्य देशामध्ये युरोप असू द्या, अमेरिका असू द्या, रोपवेला फार प्राधान्य दिलेलं आहे. कारण अ, सगळी वाहतूक ही रस्त्यावर आलेली आहे आणि रस्त्यावरच्या वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आणि एम एम आर क्षेत्रामध्ये तर जास्त मोठ्या प्रमाणात होते. अ, बँगलोरला मला जी माहिती मिळाली त्यामुळे प्रवासी वाहतूक ही रोपवेच्या माध्यमातून म्हणजे केबल कारच्या माध्यमातून अ, करण्यात आलेली आहे. ते प्रोजेक्ट कसं आहे ते मी बघायला सांगितलं माझ्या अधिकाऱ्यांना आणि जर ते होत असेल तर एम एम आर क्षेत्रामध्ये प्राथमिक स्तरावर आणि मुंबई अकाउंटमध्ये किती आले पैसे?
तीन तीन तक आए.
आहे ना अकाउंटमध्ये?
इनको क्या है और वानर सेना में हुआ बीस तक है.
नाही, आम्ही काय केलं होतं, ते अकाउंट तुझं डायरेक्ट केलं होतं, म्हणजे तुझ्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होणार होते काही पैसे आणि काही काही आमचे जे लोक आहेत त्या माध्यमातून एक वीस एक लाख रुपये आता जमा झाले.
अच्छा. संस्था. अच्छा, बरोबर.
तर वीस एक लाख रुपये तुला आता संध्याकाळी देतील.
नक्की नक्की.
हं? ते शिंदे साहेबांनी पाच लाख रुपये, असे पंचवीस लाख रुपये तू बायकोच्या हातात देऊन टाक आणि मेडिकल औषधं, औषधापासून सगळं काही ट्रीटमेंट ते आता तुला long life free.
पाच. हा, नक्की नक्की. हम्म, हम्म. Thank you, thank you.
पहले से भी लिख के दो,
खरं सांगतोय.
मैंने सब साहब उनको मैंने लिख के दिया मैडम को,
लाइफ टाइम का इन्होंने
हाँ, ये भी है, डॉक्टर पॉल भी आपको ये करेंगे.
कॉल.
उनको सभी लिख के दिया मैडम को मैंने कि मैं करूंगा सब.
मैं खरं सांगतो, खूप प्रेम करतो तुम्हाला सगळ्यांना. Thank you, thank you for everything.
पण परत कॉन्फिडन्स वाढवायचा आणि मैदानावर यायचं.
नक्की नक्की नक्की.
मुलांना परत तुझ्यासारखे विनोद कांबळी घडवायचे आहेत आपल्याला.
परत परत माझा दावरा मुलगा आहे ना
ये वीरेंद्र है क्या?
ये भी मांगा है सर ने बोला ये सब पहन के दो बोला
मेरा, माझा माझा
मेरे ऑफिस में वो लेटर है.
सबको
साहेब साहेब साहेब, मी लेफ्ट हँड, माझा मुलगा पण लेफ्ट हँडर आहे.
विक्रोळी खाणं आता म्हणून सांगतो की असे विनोद कांबळी आपल्याला अजून घडवायचे आहेत या Maharashtra मुंबईतून.
नक्की माझं नक्की
हा, तुझ्याच माध्यमातून तुझ्या कोचिंग खालीच घडवायचे.
नक्की नक्की सर.
तर तू काही काळजी करू नको, सगळे तुझ्या सोबत आहे.
या शुअर.
पूर्ण देश, Maharashtra आणि सगळे काही पॉलिटिशियन तुझ्या सोबत आहे आणि एकनाथ शिंदे साहेब तर खास.
धन्यवाद. Maharashtra नक्की. खास.
असं असं असं.
साहेब, साहेब, साहेब.
सरनाईक साहेब.
साहेब एक मिनिट.
सर इथे, सर सर इथे.
साहेब सर समोर. साहेब इथे. सोड, सोड, सोड. हे हा मग मा- हे मागे ये ना जरा.
बूम मागे इकडे बूम.
साहेब सर
मागे जा.
सर
व्हिडिओ कॉल करू ना.
बुके बुके Sir.
हे बघ इकडे बघ. किती प्रेम करतात म्हणून तुला शंभर वर्ष जगायचंय. हा, आणि कसं असतं की भले काही झालं तरी आपला कॉन्फिडन्स, औषधं तर हे असतात पण आपला कॉन्फिडन्स आपल्या दृष्टीने फार मोठा असतो.
लेटर उनको वाइफ को फैमिली को मैंने दिया कि मैं लाइफ लॉन्ग आपका पूरा ट्रीटमेंट फ्री करूंगा मेरे तरफ से. ये मैडम मैडम के
अभी जॉइंटली करो आप. हाँ, ये प- हमारे डॉक्टर पॉल और आप ऐसे सारे. ठीक है, तुला लेटर पण देत आहेत आमचे ठाकूर. कैसे हो? ये देखो हम, हमारा दोस्त साथ में देखा.
नमस्ते, कैसे हो?
बहुत अच्छे सर, अच्छे सर, आ रहे हैं हम लोग भी.
जरूर जरूर आओ.
आप शाम को आ रहे हो?
जी सर, सर आप सांसद जी से एक मिनट सर.
ठीक है, मैं अभी हॉस्पिटल में आया और हॉस्पिटल में मिला विनोद को.
धनंजय भैया से बात करा रहे हैं.
सांसद जी है सर.
अच्छा.
नमस्ते.
धनंजय जी नमस्कार.
नमस्कार नमस्कार. How are you, Mister Kambli?
I am fine, thank you.
We are coming to see you.
Thank you.
माननीय मंत्री जी नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अच्छा, उसको बोला मैं.
आपका आपका दोस्त है तो मेरा भी दोस्त है.
हो गया आज से.
अरे वाह, हो गया.
और और ऐसा है कि इसको मैंने बोला विनोद को कि बहुत सारे विनोद कांबली और निर्माण करने हैं हमको देश के लिए, इसके आपको सौ साल जीना है. हाँ, तो पूरा अभी आप और हम लोग साथ में हैं तो क्या इसको तो सौ साल अभी.
अरे माझ्याच फ्रेममध्ये फक्त.
आइए आइए आइए, जरूर आइए. विक्रम भैया है. आकृती हॉस्पिटलचे ते मालक आहेत, त्यांचे तीन हॉस्पिटल आहेत. ठाकूरजी त्यांचे मित्र आहेत. आमची एक संस्था आहे जी देशभरामध्ये काम करते, वानर सेना त्याचं नाव आहे. जेव्हा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि अ, त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही वानर सेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून अ, हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे. आणि ती वानर सेना अ, आवाहन केल्यानंतर महिना दोन महिन्यामध्येच अ, खूप लोक जे अ, अ, मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोक मदत करतात. काही महिन्यापूर्वीच वानर सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, कारण मी त्या संस्थेचा मी सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतोय. तर त्यांनी आवाहन केलं होतं विनोद कांबळीच्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले, कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितले होते. काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे, आमच्यासारखे काही लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून जवळजवळ वीस एक लाख रुपये आज जमा झाले. ते वीस लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत, खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत, कारण हे वानर सेनेचे जे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये आहेत, तर ते येणार आहेत, ते देणार आहेत. आम्ही आज हा निर्णय घेतला कारण एकनाथ शिंदे साहेबांनी मला आज विनोद कांबळीची भेट घ्यायला इथं पाठवलं. काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखाची मदत पण जाहीर केली. ते पाच लाख परत त्याच्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले ते एक चार पाच लाख आणि अजून एक वीस लाख म्हणजे तीस लाख रुपयाची मदत ही विनोद कांबळीच्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल. अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं आहे त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावाने जमा केला जाईल. परंतु महत्त्वाची गोष्ट जी आहे ते फक्त ही टेम्पररी ट्रीटमेंट आहे, पर परमनंट ट्रीटमेंट जी आहे, काही जे आजार आहेत या आजाराची आता छाननी होते आणि लगेच डॉक्टरांना एक दोन दिवसात सगळी माहिती मिळेल. तर जो जे काही आजार आहे त्याचा पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली आहे. म्हणजे विनोद कांबळीला ज्या ज्या वेळेस वैद्यकीय उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे हे हॉस्पिटल, इंदिराबाई बाबूराव सरनाईक हे हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आकृती हॉस्पिटल जे आता या ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, हे तीन हॉस्पिटल विनोद कांबळीच्या वैद्यकीय सेवेसाठी आयुष्यभर त्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि फ्री ऑफ चार्ज पूर्ण उपचाराचा खर्च आणि पूर्ण औषध आहे ही आमच्या ह्या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात येईल. डॉक्टर इंदिराबाई बाबूराव सरनाईक आणि गंगूबाई शिंदे हॉस्पिटलचे इन्चार्ज डॉक्टर पॉल आहेत, त्यांना ही जबाबदारी दिलेली डॉक्टर ठाकूर आहेत, त्यांनीही जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे त्या तीन हॉस्पिटलच्या माध्यमातून हा सगळं खर्च त्याचा आयुष्यभर केला जाईल. योगायोगानं आज ख्रिसमस आहे आणि विनोद कांबळीची बायको ख्रिश्चन आहे, त्यामुळे तो बायकोवर प्रचंड प्रेम करतो आणि त्याचे बायको आज भेटायला येणार आहे म्हणून डॉक्टर ठाकूरांनी, शैलेश ठाकूरांनी एक हॉस्पिटलमध्येच एक रूम, ख्रिसमस रूम आणि त्या रूममध्ये त्याला आता शिफ्ट करणार आहे, जेणेकरून केक वगैरे कापता येईल.
शैलेश
आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना विनोद कांबळींनी मैदानावर डबल सेंचुरी पण बऱ्याच बऱ्याच वेळा मारलेले आहेत, परंतु मी त्याला सांगितलं की आयुष्याची सेंचुरी आता तुला मारायची आहे, तुला अजून जगायचं आहे, तुझ्यासारखे विनोद कांबळी ह्या देशामध्ये अजूनही तयार करायचे क्रिकेटच्या माध्यमातून. असे विनोद कांबळी, असे सचिन तेंडुलकर ह्या देशामध्ये जर झाले तर भविष्याचं जे क्रिकेट आहे भारताचं अजून उज्ज्वल होईल.
सर, तीस वर्षाची ओळख आहे असं मिळाला मिळाला
हो, मला आठवत आहे की त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली त्याचं लग्न झाल्यानंतर तो लग्नाचा पहिला वाढदिवस माझ्या फार्म हाऊसवर त्यांनी येऊरला साजरा केला होता. जवळजवळ चार पाच दिवस तो येऊरला राहिला होता आणि तेव्हापासून आमची ओळख झाली. अनेक वेळा माझ्या अनेक टुर्नामेंटच्या समारोपाला किंवा ब उद्घाटनाला विनोद कांबळी हजर असायचा. बऱ्याच वेळा कौटुंबिक संबंधामध्ये असंबंध असल्याकारणानं रेस्टॉरंटमध्ये माझ्या कौटुंबिक जे कार्यक्रम असायचे त्याला विनोद यायचा. त्यामुळे ह्या हे तीस वर्षाचे संबंध आम्ही जोपासले होते. परंतु काही गोष्टींची जी गरज नसताना त्यांनी त्या चुका केल्या, त्या त्याला आता भोगायला लागतात. परंतु आता त्यांनी प्रॉमिस केलं की आता मी आयुष्यात परत चूक करणार नाही. मला अनेक मैदानावर येऊन अनेक क्रिकेटपटू घडवायचे आहेत आणि त्यासाठी मला जगायचं आहे. म्हणून मी फक्त त्याला सांगितलं की डबल सेंचुरी नाही तर निदान ह्या देशासाठी तरी विनोद कांबळींनी सेंचुरी मारणं आयुष्याची गरजेचं आहे.
अ, सर, अटल बिहारी.